स्वतःच्याच व्यथा कुरवाळताना मला माझाच राग आला. इतके का आपण थिटे, मला माझाच सवाल झाला. मी क्षुद्र जळून राख होणेच माहीत, जळताना प्रकाशित होण्याचा गुणधर्म निखाऱ्याचा आणि निखाऱ्यासारखं धगधगत राहणार प्रत्येकाला कुठं जमतं? मी माझे कुंपणातले एवढेसे घर मनासारखा आकार द्यायचं म्हटलं तरी मनासारखं घडणं कुणाच्याच विधीत नसतं. मग मी विधीशी का लढते? वकील होऊन ज्याला त्याला आपलाच मुद्दा पटवून माझ्याच बाजूचा निर्णय घेण्यास नियतीस का सतावते? हे सगळे जे बोल आहेत ना, आज आपल्या समोर जी बसली आहे, हा तिचा हा सवाल आहे हा, आणि हे तिचं पुस्तक. आता यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की ही नेमकी कोण आहे. ही कवयित्री आहे, साहित्यिक आहे, शिवाय संपादक, उपसंपादक म्हणून हिने बऱ्याच वर्तमानपत्रात काम केलेलं आहे. त्यापेक्षा तिची जी मेन ओळख जी आहे ना, ही कवयित्री म्हणून आहे. आणि हिचा परिचय मला जास्त द्यावासा वाटत नाही, कारण ती ऑलरेडी खूप फेमस झाली आहे तिच्या या कवितांमुळे. त्या कवितांमध्ये खूप काही आहे, असं आहे की ते तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. तिचे फॉलोअर्स पण खूप जास्त आहेत. आणि मला असं वाटतं की मी तिचा परिचय देण्याऐवजी आज तिने स्वतः तिचा परिचय द्यावा आणि सुरुवात करावी, कारण त्या परिचयासोबत तिचं जे फॅमिली म्हणा किंवा जो संघर्ष आहे, म्हणजे अगदी सुरुवातीपासूनचा संघर्ष आणि ती आताही करते आणि भविष्यात पुढे त्या संघर्षाला विराम राहील की नाही हे मला माहिती नाही, पण ती जी वाटचाल करते ती खरंच प्रेरणादायी आहे. आणि इतर महिलांनी सुद्धा ते नक्कीच ती तिची प्रेरणा आहे, ती मार्गदर्शक म्हणून किंवा ते स्वीकार केली पाहिजे आणि पुढे वाटचाल केली पाहिजे की संघर्ष कसा असतो, कोणता संघर्ष केव्हा वाट्याला येईल आणि त्यातून कसं आपल्याला मार्गभ्रमण करायचं आहे हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं. पण आपण ज्या मालिकेतून अशा महिलांना पुढे आणतोय ते याचसाठी की तुम्ही त्यांचा पण तो संघर्ष बघावा आणि त्यातही त्या किती खंबीरपणे उभ्या आहेत किंवा लढतायत हे महत्वाची बाब आहे. आणि हे मला वाटतं अशा महिलांनी जर आपल्याला मार्गदर्शन केलं तर एक थोडं का होईना एक आधार मिळेल पुढे वाटचाल करण्यासाठी. तर सुनीता, सांग जरा तुझ्याविषयी.
नमस्कार. स्वतःविषयी सांगायचं म्हणजे आधी ना मी म्हणजे माझ्याकडे म्हणजे निरुत्तर होते मी. कारण एक प्रामाणिकपणे सांगितलं की मला की नाही माझ्या भूतकाळाविषयी फार असं बोलायला म्हणजे हा.
आवडत नाही. बरं.
आणि कुठेतरी मग तसं होऊन जातं माहितीये का की आपण त्यांना दोष देत आहोत का बुवा, किंवा आपण आपल्या दुःखाचं भांडवल करत आहोत का, या गोष्टी येतात. पण आता प्रत्येक वेळेस जडणघडण म्हटले की मग कुठून कशी सुरुवात होते हे प्रश्न येतातच. मी अगदी थोडक्यात सांगते की आई, बाबा, दोन मोठी भावंड आणि मी असं आमचं कुटुंब. तर वडिलांच्या व्यसनाधीनतेमुळे जे काही सामाजिक, वैयक्तिक संघर्ष कुटुंबाच्या वाट्याला येतात ते आमच्याही वाट्याला आले. आणि जसं मग त्यात दारू पिऊन शिवीगाळ करणे आहे, मारहाण करणे आहे, पैसे न देणे आहे, वडिलांकडनं कुटुंबियांना कुठलंही सहकार्य न करणे आहे, या सगळ्या गोष्टींनी काय होतं, अजून जास्त म्हणजे विवंचना, अजून जास्त प्रश्न कुटुंबियांसमोर वाढत गेले. मग आम्ही मोठे होत गेलो.
तू जी कविता करतेस हे तिथून सुरुवात झाली का?
हो, कवितेच्या
कविताचे बीज तिथनं पेरल्या गेले त्या.
कवितेची भूमी ती आहे.
अच्छा, म्हणजे परिस्थिती जी आहे ती तुला.
माझ्या कवितेची भूमी ती आहे. हो. कारण त्याच्यानंतर कसं झालं की आम्ही आधी भाड्यांच्या घरात राहतो, मग भाडं देऊ शकत नसल्याने आईने एका झोपडपट्टीत एक झोपडं घेतलं, मग तिथे राहायला गेलो. आता अर्थात ती खूप चांगल्या घराची, बाबाही खूप चांगल्या घरचे, पण आता तिथे नाईलाजाने तशा झोपडपट्टीत राहतो, त्याच्यामुळे तो अधिकचा अजून जास्त तो संघर्ष, त्या वस्तीत जे राहणारे लोक आहेत किंवा त्या वस्तीत राहणीमान जे आहे, हा, तर ते म्हणजे अजून अजून तो जास्त असा लोक असा उन्नत प्रवास असतो ना जगण्याचा, आमचा असा खाली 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 गेला.
हा. हम्म. मानसिकतेत फरक पडतो मग तुमच्या. हम्म. पण त्यात ती एक छाप पडली का तुझ्यावर, त्या तुझ्या कवितांवर त्या जे जाणवते की ते परिस्थिती किंवा सगळं?
नाही नाही, मी माणूस म्हणून तिथे घडले.
अच्छा.
मी माणूस म्हणून तिथे घडले, माणूस म्हणून बघायला तिथून शिकले मी.
हम्म.
तर म्हणजे तो काही संघर्ष वाया गेला अशातला भाग नाही, पण असं वाटतं कधी कधी की तो नसता तर मग अजून म्हणजे तिथून पुढे पुढे सुरुवात करता आली असती.
हम्म.
मला त्या झोपडपट्टीतून निघायचं होतं, तर म्हणजे माझं हेच होतं की आपल्याला इथे निघायचं आहे.
हम्म.
तर मग मी खूप अभ्यास केला आणि त्याच्यानंतर BA माझं व्हायचंच होतं, तेव्हापासून मी नोकरीला लागले आणि मग नोकरी करता करता शिकले.
हम्म. हम्म.
तर हा हे हे येतं म्हणजे मला.
जशी तू मला सांगितलं की आईचा पण संघर्ष होता तुम्हाला वाढवण्यामागे, तिचा खूप मोठा हातभार होता, हो ना?
खूप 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 खूप.
हम्म.
तेच म्हणजे आईमुळे आम्ही तगलो जगलो असं झालं.
जगले जगले.
म्हणजे वडील जबाबदारी, हा
हा, म्हणजे तिथे कुठेतरी महिला सक्षम राहिली त्यामुळेच.
हा हो, वडील जबाबदार नव्हते म्हणजे कुटुंबियांच्या संदर्भात म्हणा किंवा काही, पण आई मात्र प्रचंड शोषित होती आणि खूप जबाबदार होती आपल्या मुलांच्या संदर्भात, त्यांच्या गरजांच्या संदर्भात, तर तिचे संघर्ष आणि त्याच्यासाठी तर आम्ही म्हणजे
हम्म. हम्म. तिच्यामुळे तुम्ही आज, तू आहेस इथे आणि स्ट्रॉंग आहेस असं म्हणायला हरकत नाही सर.
हो, कारण कसं आहे, तिला मी ज्या चिवट पद्धतीने संसार करताना पाहिला, लढताना पाहिलं, आपल्या मुलांना मोठे करताना पाहिलं, तर
ते कुठेतरी
तिच्या तुलनेत म्हणजे माझा संघर्ष असं म्हणजे खूप
असं क्षुल्लक आहे असं तुला वाटतं?
कधी कधी क्षुल्लक आहे असं वाटतं. कारण कसं आहे की तिच्याकडे गाडी नव्हती, ती सगळा प्रवास पायी पायी करायची, दोन पैसे वाचवायची, त्याच्यातून फळं भाज्या आणायची, आपल्या मुलांना चांगला खाऊ पिऊ घालायची ना, असं खूपशा गोष्टी ज्या कधीतरी क्वचित कवितेत येतात, एखाद्या म्हणजे एखाद्या ललित लेखात वगैरे उतरतात. तर आता खूप म्हणजे खूप लिहायला पाहिजे.
पुढे तुझं शिक्षण झालं, शिक्षणानंतर तू जॉब करत आलीस, तर त्या जॉब विषयी आणि पुढचं जे नंतर तुझा प्रवास आहे तो कसा राहिला?
हा, माझ्या आईला ना फार इच्छा होती की मी लेक्चरर व्हावं. तसं मग मी MA केलं भूगोलात, त्याच्यानंतर BEd केलं. मग मी ज्युनियर कॉलेज आणि शाळेसाठी खूप प्रयत्न केले. पण तेव्हा किंवा आताही कदाचित बऱ्यापैकी बोली लावल्या जाते नोकरीच्या आपल्याकडे, एवढे लाख, तेवढे लाख, एवढे हजार, तेवढे.
नोकरीच्या बाबतीत.
आता तेवढे पैसे नव्हते. त्याच्यामुळे कसं आहे की मला त्या फील्डमध्ये नोकरी मिळाली नाही. पण एकदा मला असंच लोकसत्तेच्या एक जाहिरात वाचली सेल्स कम सर्वे कॅम्पेनरची आणि मी इंटरव्ह्यूला गेले आणि माहित नाही मी इंटरव्ह्यू मध्ये काय बोलले, कसं पण सिलेक्ट झाले. आणि त्याच्यात कसं डोअर टू डोअर सर्वे करून पेपर बद्दलची माहिती आणि कस्टमर वाढवणे असा तो जॉब होता.
प्रकार होता.
पण ठीक आहे, मी लागले. मग त्याच्यानंतर मला लिहिण्या वाचण्याची आवड होती, तर ती एक सुरुवात होती आहे माझ्या प्रेस लाईनची. तर मग तिथून काही वर्षांनी माझं लग्न झालं. त्याच प्रवासात मला माझा लाईफ पार्टनर भेटला. मग आम्ही लग्न होऊन वर्धेला गेलो. वर्धेला मी 3 वर्ष राहिले.
ते जे तुझं लग्न झालं ते कुटुंबाला मान्य होतं, म्हणजे संमती होती आणि लव्ह मॅरेज होतं की लव्ह विथ अरेंज होतं?
लव्ह विथ अरेंज होतं.
ओके, म्हणजे घरची परमिशन, संमती होती.
सहमती होती, असं काही हा, असं काही नव्हतं ते. आणि तोही पत्रकार होता. मग आम्ही 3 एक वर्ष वर्धेत राहिलो. परत मग नागपूरला आलो आम्ही. मग नागपूरला मी लोकमतमध्ये काही दिवस काम केलं. तिथून माझ्या लिखाणाची सुरुवात झाली आणि मग रितसर मी नवराष्ट्राच्या सखीची संपादिका म्हणून 2020ला नवराष्ट्राला जॉईन झाले.
मग त्या तू पत्रकारितेचं शिक्षण घेतलं होतंस?
नाही, त्यानंतर घेतलं. त्यानंतर मी बॅचलर ऑफ मास कम्युनिकेशन केलं. मग त्यानंतरचा काळ चांगला होता. म्हणजे त्यानंतर मग माझं हे पुस्तक आलं, कॉमन वुमन, आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आणि मी जे काही आज घडलेले आहे किंवा जे काही मी लिहिते, तर याचं श्रेय मात्र मी माझ्या वाचकांना देते, कारण त्यांच्यामुळे, त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी.
हे तुझं पहिलं पुस्तक?
हे माझं पहिलं पुस्तक.
Common woman.
Common woman.
आणि या पुस्तकात तू व्यथा मांडल्यास. मला असं वाटतं की बरंच मी आता
याचं परत ते कसं असतं, कुठे जाते की माझ्या आसपासचा सर्वसामान्य माणसांचा भोवताल.
भोवताल असं त्याच्यात आहे. तर ते हा कॉमन वुमन मध्ये त्यात तुझ्या पण काहीतरी वेदना आल्यात असं जाणवतं. आणि मला ते विचारायचं होतं की हे पुस्तक जेव्हा आलं त्यावेळेला तुझे जोडीदार सोबत होते की?
हो, हो.
हा ना?
नाही, नाही.
तर किती वर्षाचा तुमचा तो एक प्रवास राहिला?
लग्नाआधीचे आम्ही ती 4-5 वर्ष एकमेकांना ओळखत होतो. त्याच्यानंतर लग्नानंतर मग आमचं 17 वर्ष होतं.
17 वर्षाचा प्रवास राहिला. मिस्टरांचं निधन कसं झालं, म्हणजे काय असं ते?
कसं आहे ना की त्याला जन्मतः एकच किडनी होती.
हो.
आणि हे माहीतच नव्हतं. मध्यंतर म्हणजे लग्नानंतर एक 10 वगैरे वर्षांनी त्याचं ब्लड प्रेशर नॉर्मल होत नव्हतं, म्हणून मग टेस्ट केल्या तेव्हा कळलं की अरे याला एकच किडनी आहे. पण ती तेव्हा चांगल्या कंडिशनमध्ये होती. पण मग त्यानंतर त्याची जी काही जीवनशैली होती किंवा त्याला जे काही खाण्यापिण्याचे शौक होते त्याच्यामुळे ती हळूहळू डॅमेज होत गेली.
हा, ते त्यांनाच ओढलं.
आणि जवळपास 7 एक वर्ष मेडिकल
त्यामध्येच गेले, आजारातच.
कारण मग नंतर एक एक ऑर्गनवर त्याचा परिणाम होत गेला आणि शेवटी मग सगळ्या ऑर्गन फेल झाल्यामुळे तो गेला.
त्यावेळेला तू कसं स्वतःला सांभाळलंस आणि कसा तू तिथून कसा प्रवास झाला तुझा?
कसं झालं ना की आजारपणातनं बऱ्यापैकी आर्थिक आणि जे काही म्हणजे काही जमा असं, एक तर प्रायव्हेट सेक्टर मधल्या नोकऱ्या, त्याच्यामुळे खूप काही आर्थिक सुबत्ता आणि जुळवाजुळव जमाव असं काही नाही. दोघंही कमवून आम्ही जो काही आमचा संसार आहे छोटासा चालवत होतो, त्याच्यात मग याचे आजारपणा, त्याच्यात कसं झालं की म्हणजे तसाही तोही संघर्ष आणि आर्थिक संघर्ष, कारण मग तो काहीच काम करू शकायचा नाही. माझ्या एकटीच्या भरोश्यावर म्हणजे किती आणि काय करणार.
तर
त्यावेळेला घर झालं होतं तुझं?
त्यावेळेला हे घर होतं, म्हणजे लोन होतं त्यांच्यावर, पण होतं.
लोन घेऊन केलेली.
आणि मग सारखं सारखं त्याच्या आजारपणामुळे श्रावणीकडेही थोडं दुर्लक्ष झालं आणि कसं कुटुंबाची ना अशी वाताहत झाली.
अशी वाताहत झाले.
पण ते सगळं कसं आहे की आला तो दिवस तारुण्याने त्याचे तो कसा राहील एक असं ना, अशा आपण आपल्या माणसाला वाचवायला की नाही प्राणातून प्रयत्न करतो.
नक्कीच.
तर तो त्याच्यात आपण खूप थकतो, म्हणजे खूप जीव हे, कारण आपला जीवलग असतो तो, आपल्याला कळत असतं काय आहे. त्याच्यानंतर त्याचेही आवड निवड असतात, त्याचे सहकार्य असतं, कुठेतरी तोही थकतो, कुठेतरी त्याला निराश होताना पाहतो. तर अशात ना खूप खूप काळ गेला आमचा, म्हणजे जवळपास 6-7 वर्ष गेले.
पण तुम्ही एकमेकांना धरून चाललात, म्हणजे एकमेकांची मानसिक परिस्थिती ज्यावेळेला असतं ते म्हणतात आधार जो असतो, मानसिक आधार, तो तो धरूनच होतात आणि पुढे प्रवास केलात.
हो. हो.
है ना? पण ते असं तुला वाटलं नाही का की मी ज्या परिस्थितीतून आली, म्हणजे माहेरी ज्या परिस्थितीत होती, आणि बऱ्याच महिलांचं असं असतं की आपण जे माहेरी दुःख भोगलं ते दुःख आपल्या वाट्याला लग्नानंतर यायला नको.
हो हो हो.
<laughs> असे
हो, असं वाटतं वाटतं कारण माझ्या आईला एक असं फार फार वाईट वाटायचं माझ्या आईला की काय मुलीच्याही वाटेला ते.
प्रत्येक महिलांचं असं हा. पण नंतर हा.
पण पहा, असं कधीतरी कुठेतरी किंवा म्हणजे आईचे भोग मुलीच्या वाट्याला येतात असं कुठेतरी ना मी ऐकलं होतं.
वाचलंस.
तर ते नंतर मला त्याची प्रचिती अशी यायची की अरे काय आपण त्याच, म्हणजे माझी आई खूप सुस्थितीत राहिली. म्हणजे माझ्या आई आणि वडिलांचं नंतरच म्हणजे खूप मोठं सहजीवन चांगलं राहिलं. आणि नंतर गेला आणि नंतर मग कसं आर्थिकही ते ठीक होतं, त्यांचे वडील सरकारी नोकरीमध्ये होते, त्याच्यामुळे त्यांची पेन्शन असायची आणि खूप चांगल्या कंडिशनमध्ये त्यांचं सहजीवन होतं.
तुझा मात्र तो काळ थोडा शॉर्ट राहिलेला. हम्म, हम्म, हम्म,
ते सगळे एफर्ट्स लावणे त्याला आणि त्याच्यानंतर जो शारीरिक मानसिक थकवा येतो तो जायला वर्षानुवर्ष लागते.
हम्म.
की मगाशी ती अशी मला म्हणाली की तू का बरं अशी म्हणजे हरवल्यासारखी किंवा असं होते, तर ते तू दरवेळेस तसंच तळाला जाते, मन तळाला जाते.
दडपण. हम्म.
म्हणजे आपण जरी असं म्हटलं तरी कसं आहे की कुठेतरी ना ते असं होऊन जातं आणि मग नंतर आपण असं जातो की अरे, मग परत तेवढंच सूर मारून वर येणं आणि मग परत नॉर्मल होणं.
म्हणजे ते खूप कठीण जातं, एक कठीण जातं.
हा, कठीण जातं ते. म्हणजे ज्या काही महिला यातून गेलेल्या आहेत त्यांचा हा अनुभव आहे.
त्यांना त्यांना त्या गोष्टीची जाणीव आहे, त्यांचा अनुभव आहे हा, की तो काळ कठीण असतो, तो काळ कठीण असतो.
हम्म. अगदी अगदी. आपल्या भूतकाळाविषयी सांगताना कसं आहे ना नीता, आपण आपल्या भूतकाळात जातो, आपल्याला ते असं असं दिसतं म्हणजे अक्षरशः ते सगळं. तर त्या हा तर आपण त्या क्षणात म्हणजे तरल होऊन तिथे जातो आणि मग नंतर एक पाहतो.
की क्षणात त्यांचा.
कसं आहे की आपण दोष नाही देऊ शकत, कारण आपण त्यांच्यावर प्रेम केलेलं असतं.
हम्म. आत्ता जे काही आम्ही इतका वेळ बोललोच ना, त्या जीवनाविषयी म्हणजे ती बोलू शकत नाही, पण तिच्या ज्या वेदना असतात, व्यथा आहेत, ती ती कवितांच्या रूपात मांडते. आणि हे आता तुम्हालाही कळून आलं असेल. अशीच एक कविता आपण तिचीच, तिने जी लिहिलेली आहे तिच्याकडनं वाचून घेऊया किंवा <laughs> ऐकून घेऊयात, कारण हा जगण्याचा मार्ग आहे तिचा. आणि ती मला वाटतं जे ती सांगू शकत नाही ती या कवितेच्या माध्यमातून आपल्याला शॉर्टमध्ये सगळं सांगणार आहे <laughs> आणि ते आपण नक्की तिच्याकडनं ऐकू.
हो. जीवन म्हणजे जे काही जीवन वाट्याला आलं त्या संदर्भात आहे की आता कसं सांगणार नीता की शरीराचे एखादं अंग नसले की त्या माणसास अपंग समजतात.
नक्की.
शरीराचे एखादे अंग नसले की त्या माणसास अपंग समजतात, तसे आयुष्यात माणसं नसली की त्या शरीरास अपंग समजतात.
ओके.
मग त्या शरीरावर जगण्याचे निर्बंध लादले जातात. मसलन त्याने त्याच्या आरक्षित क्षेत्रात राहावं, फार बोलू नये, दिसू नये. सल निघालीच मान मर्यादेची तर एवढ्या तेवढ्यानं काय होते? आपली गरज आहे ना, सोसावी ना कळ. आपली बाजू पाहिली लंगडी आणि इतक्या तितक्याने काय होते? कशाला दाखवायचा माज? हे फार येतं.
नक्कीच.
कशाला दाखवायचा माज? पडतं घ्यावं ना, पडतं.
माघार हा, हे त्या महिलेने ठरवायचं.
कुठे पडतं घ्यावं? मोठा स्पेस आहे बरं याला.
हो.
कशाला दाखवायचा माज? पडतं घ्यावं, पडतं. सारे लुचून लाचारीचे सल्ले. बर, काय फरक पडतो? अशी हररोज जगण्याची बोली लावल्या जाते आणि हररोज माणूसपण विकल्या जातं. कोणीतरी स्वला धक्का देत पाडतं, तसं अंगावरील धूळ झटकत आभाळाकडे पाहत माझ्या लेकराला इतकंच सांगते, दररोजचे अनुभव. कोणीतरी स्वला धक्का देत पाडतं, तसं अंगावरील धूळ झटकत आभाळाकडे पाहत इतकंच. लेकरा, जीवन म्हणजे आत्मसन्मानाची कविता. संपूर्ण जीवन म्हणजे आपल्या आत्मसन्मानाची कविता असते.
ही जी कविता आहे, हे तिचं एक शॉर्टकटमध्ये मला म्हणावंसं वाटतं की हे तिचं अनुभव आहेत जे तिने यात मांडलेले आहेत, ती ज्या पद्धतीने जगते याचा एक सारांश आहे हा. आणि मला असं वाटतं की ही जी काही कविता आहे ही त्या प्रत्येक महिलेला लागू होते जी एकल आहे, जी एकटीचा प्रवास करते आहे. मग ती जे मुलांना घेऊन जगणारी असो, तिला जोडीदार नसल्यानंतर तिच्यासोबत काय होतं किंवा ती कसा जीवन प्रवास करते हे या कवितेतनं तुम्हाला समजून येईल. आणि मला असं वाटतं की मी सुनीता फार बोलतं केलं आहे आणि ती परत पास्टमध्ये जाऊ नये, परत त्या वातावरणात तिने जायला नको, म्हणून मला असं वाटतं मी इथे स्टॉप झाली पाहिजे आणि तिला थांबतं केलं पाहिजे, नाही तर काय की ते नंतर मला ओरडणार आहे ह्या सगळ्या गोष्टीसाठी. पण तरी एक शॉर्टकट मध्ये मला असं म्हणायचंय की तू ज्या आमच्या प्रेक्षक महिला आहेत Navkrantiच्या, तर तू त्यांना काय सजेशन देशील?
नाही, सजेशन द्यावं इतपत मी काही अशी मोठी नाही, कारण प्रत्येकाचं जगणं आपल्याला समजवत असतं. आपली जगण्यातून आपली स्वतःची एक फिलॉसॉफी तयार होते. त्याच्यामुळे मी माझं जगण्याचं तत्वज्ञान तुम्हाला सांगेन आणि त्याच्याशी ते सुसंगत असेल अशातला भाग नाही. पण मला फक्त माझ्या जगण्याने जे शिकवलं तेवढं मी सांगेन की स्वतःचा व्यक्ती म्हणून स्वीकार करा. स्वतःचा व्यक्ती म्हणून स्वीकार करा आणि व्यक्ती म्हणूनच स्वतःला प्रेझेंट करा. तर आपोआप तुमच्यातला माणूस पण समाज स्वीकारतो आणि चांगले बदल बघायला मिळतात. आपण फार आपलं बाईपण गोंजारून असलं आणि मी स्त्री आहे, बाई आहे, अबला आहे, मग किंवा मी कमजोर आहे असं आपण जेव्हा समोरच्यांना सांगतो तर तो निश्चितच त्या कमजोरीचा फायदा घेतो.
फायदा घेतो,
तुम्ही जेव्हा ताकदीने उभे राहता, आपली ताकद सांगता, तर समोरचा निश्चितच त्याचा सन्मान करतो.
सन्मान करतो.
तर ते आपल्यावर डिपेंड आहे की आपल्याला समाजाकडून कशी वागणूक पाहिजे. बस तोच आपल्या जगण्याचा मार्ग आहे. आणि
हे वास्तव आहे आणि हे प्रत्येक महिलांना ही गोष्ट लागू होते की तिने हे सगळं करताना स्वची लढाई सुद्धा लढणं तेवढंच गरजेचं आहे, स्वाभिमान पण तितकाच गरजेचा आहे.
आत्मसन्मानाची लढाई असते.
आत्मसन्मानाची लढाई असते ही.
एकलबाईचं जगणं म्हणजे तिथे तडजोड करणे खूप कठीण जातं.
नक्कीच, नक्कीच. तर धन्यवाद.
Thank you. <laughs>
तू म्हणजे मला नाही वाटत की दुसऱ्या कुठल्या चॅनलला तू इतकं काही बोलली असशील, पण माझ्या चॅनलला तू जेवढं काही बोलली, ते काही तुझे मार्गदर्शन केलं दिलंयस महिलांना, ते नक्की ते प्रेरणादायी ठरणारे आहेत हे तुझे शब्द आणि ह्या तुझ्या कविता सुद्धा. तर मला असं वाटतं की जर कधी तुम्हाला या कविता वाचायच्या असतील तर तिचं फेसबुक पेज आहे, ते तुझ्या फेसबुक पेजचं तू नाव सांग आणि तिथे त्या जाऊन हा अकाउंट आहे आणि त्यावर तुम्ही जा, तुम्हाला भरभरून असा कवितांचा साठा दिसणार आणि तिचे जे फॉलोअर्स आहे त्यांच्या क्रिया प्रतिक्रिया कशा येतात ते सुद्धा नक्की वाचा.
नाही, सुनीता झाडे या अकाउंटवर आहे.
नक्की तुम्ही पण त्या कवितेच्या प्रेमात पडणार याची गॅरंटी मी देते.
मैत्रिणीचं प्रेम आहे.
<laughs> आणखी काही नाही. तर चल, thank you.
Thank you.